पुढची बातमी बघूयात. राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी पुन्हा एकदा अडचणीत आलेत. बांगलादेशकडून कांदा आयातीवर 10% शुल्क आकारणी केली जाते आणि भारतातून बांगलादेशमध्ये निर्यात होणाऱ्या कांद्यावर आयात शुल्क आता वाढवले. भारतातून विशेषतः महाराष्ट्रामधून बांगलादेशमध्ये कांद्याची सर्वात जास्त निर्यात होते. बांगलादेशकडून कांद्यावर आयात शुल्क लागू करण्यात आल्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या अडचणी वाढल्या. कांदा उत्पादक शेतकरी पुन्हा एकदा अडचणीत आहे. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी किरण ताजणे यांच्याकडून. किरण, साधारण किती आयात शुल्क लावलं गेलेलं आहे ज्याच्यामुळे हा मोठा फटका कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सध्या बसताना दिसतोय?
रिद्धी, खरं तर बांगलादेशकडून 10% आयात शुल्क लावण्यात आलेलं आहे. एकूणच जर बघितलं तर आधीच महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव चांगले मिळत नाहीये. मोठ्या प्रमाणात आवक होऊ लागल्यानं बाजारभाव देखील गडगडलेले आहे आणि अशा सर्व परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातील कांदा सर्वाधिक ज्या देशांमध्ये जातो त्यापैकी बांगलादेश हा एक देश आहे आणि अशा सर्व परिस्थितीमध्ये 10% आयात शुल्क लावल्यामुळे जे निर्यातदार आहे ते साहजिकच कमी दरानं या ठिकाणी कांदा खरेदी करतील आणि त्याचा फटका हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसेल. त्यामुळे येत्या काळामध्ये शेतकऱ्यांना मोठा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जाते.
जी.
बांगलादेशने घेतलेल्या या निर्णयाचा थेट फटका निर्यातदार आणि कांदा उत्पादक शेतकरी यांना बसण्याची शक्यता आता वर्तवली जाते. रिद्धी.
जी निश्चित. धन्यवाद किरण दिलेल्या माहितीसाठी.